Hello, good morning. तेजोज लाईफमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे आणि खूप दिवसानंतर मोठा व्लॉग येतो आहे. मिनी व्लॉगसुद्धा खूप कमी येत आहेत, पण ठीक आहे. सकाळ सकाळी रुबीला भेटले, त्यानंतर आमची दुपारनंतर छान अशी तयारी चालू झाली असेल. तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल की आज काय आहे. सो आज आहे आमच्या पप्पांचा, म्हणजे माझ्या सासरेबुवांचा 50वा वाढदिवस. त्यांना 50 कंप्लीट झाले, त्यामुळे छान असं आम्ही त्यांना सरप्राईजसाठी म्हणजे बर्थडे सेलिब्रेशनसाठी आम्ही प्लॅनिंग करत होतो. सो काही प्लॅनिंग आमचे वर्क नाही झाले, पण ठीक आहे. आम्हाला जे आवडलं, जे आम्हाला मस्त वाटत होतं, जितके म्हणजे सोप्या पद्धतीने पण खूप छान असे क्रिएटिव्ह आयडियाज आम्हाला सुचत होत्या, तसं आम्ही केलं. आम्हाला त्यांच्यापासून लपवायचं होतं, पण ते काही लपून राहिलं नाही, because आमच्या पॅसेजमध्ये कॅमेरा आहे आणि त्यांनी ते कॅमेरामध्ये पाहिलं. त्यानंतर आम्ही त्यांच्यासाठी 50वा वाढदिवस थोडी अशी हटके थीम आणली. बाकीचे सगळे बलून वगैरे हे सगळं असतंच, पण हे आम्ही असं ड्रिंकची बॉटल, ग्लास हे आणलं जरा असं वेगळं वाटण्यासाठी. आणि खूप छान होती ती धमाल आम्ही करत होतो. ते मध्येच काहीतरी फुटत होतं, काहीतरी वेळसुद्धा खूप लावला, कारण की आम्ही चौघंजणं मस्ती धमाल आणि भांडणं करत हे सगळं करत होतो, त्यामुळे वेळसुद्धा लागला. आणि हे फुगवायला तर खूप मेहनत घ्यावी लागते, कारण की हे इतकं मोठं होतं, तर आम्ही पूर्ण ताकद संपत होती, त्यावरूनसुद्धा आमचे जोक चालू होते. आणि असं फायनली तयार झालं. आणि डेकोरेशन आपण म्हणतो सोपं, पण त्याला खूप वेळ लागतो, आणखी बलूनचा. आणि जी आमची बलूनची मशीन होती ती आमच्या भाऊजींनी खराब केली, कशी केली माहिती नाही, पण ती खराब झाली. त्यामुळे मग सगळे तोंडानेच बलून फुगवायला लागले. मग थोडी त्या बाटलीबरोबर धमाल, म्हणजे आता ह्यांचा पुढच्या महिन्यात बड्डे आहे, त्यामुळे म्हटलं आम्ही जरा काहीतरी क्रिएटिव्ह करा, म्हणजे तुमच्या बड्डेला टाकता येईल. आणि ती बाटली इतकी छान वाटत होती ना, म्हणजे मस्त वाटत होती. त्यानंतर हा त्यांनी ना झिरो म्हणजे 50चा झिरो फुगवायला घेतला, तो फुगवला आणि त्यानंतर फाय जरासा कमी फुगवायला लागला तर तो फाटला. त्यांनी जोरात फुगवायला गेले, सो ते फाटूनच गेलं. सो ते झालं वेस्ट. अशा प्रकारे आमची धमाल मस्ती आणि वेळ लागला. आम्ही ऑलमोस्ट 4ला करायला घेतलेलं हे डेकोरेशन, 7 वाजले, डेकोरेशनच संपत नव्हतं. काही ना काहीतरी काही ना काहीतरी सुचत होतं. आणि पसारा तर बघितलातच. सो सगळं 6:30पर्यंत खूप वाइंडअप केलं. छान झाडू लादी पुसली आणि 7, 7:15पर्यंत पप्पांचे मित्र येणार होते. मग मी छान अशी तयार झाली, म्हणजे थोडीशी तयार झाली. त्यानंतर फायनल डेकोरेशन हे असं होतं. तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या पप्पांना विश करायचं अजिबात विसरू नका. कमेंटमध्ये हॅपी बर्थडे म्हणून नक्की टाका. त्यानंतर पप्पांचे मित्र आले, ते प्रत्येकजण बुके किंवा काही ना काहीतरी घेऊन येत होते आणि त्यांच्यासाठी आम्ही नाश्तासुद्धा छान ठेवला होता, समोसे ठेवले होते.
आणि पप्पांना छान मित्र आल्यानंतर त्यांचं welcome केलं आणि मग आम्ही पप्पांना ओवाळून घेतलं. त्यानंतर मग हा होता त्यांच्या फ्रेंडचा केक जो आम्ही आणला आहे. तो नंतर अजून थोडे फ्रेंड्स येणार होते, त्यांच्यासमोर तो कापायचा होता. मग पप्पांना आम्ही छान ओवाळून घेतलं. अजून एक सरप्राईज ठेवलं होतं, जे की होतं ते कणकीचे दिवे. मग त्यांचा ते मित्रांचा केक कापून झाला, ते नाश्ता करून गेले. त्याच्यानंतर मग आम्ही दुसरे फ्रेंड्स आले होते, त्यांच्यासमोर हे सरप्राईज ठेवलं होतं, जे की लाईट बंद केल्यानंतर इतकं छान वाटत होतं आणि त्यांनासुद्धा ते खूप आवडलं आणि खूप मस्तसुद्धा दिसत होतं. सो आम्ही सगळ्या जणींनी मिळून त्यांना अशाने ओवाळलं आणि छानपैकी सेलिब्रेशन खूप मस्त पार पाडलं. त्यानंतर घरातला केक होता तो सुद्धा कापला आणि असा होता केकचा प्रकार. इथे पण खूप काहीतरी नवीन होतं. त्यानंतर ही आहे माझी फॅमिली. तुम्हाला कसा वाटला व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्लॉगसाठी stay tune. Thank you, bye.